नमस्कार. ब्लॉगिंगला आता उशिरा उशिराच झालेला आहे, कारण की आता आम्ही सर्व काही पॅक केलेलं आहे आणि आम्ही निघालो आहे आईकडे जायला आणि तिथून मग आम्ही मुंबईला जाणार. आणि आता बरेच दिवस झाले आता आम्ही इथे राहून. इथे पहा सर्व पॅक केलेलं आहे. रुमाल काय घेऊन आला? हे सर्व पॅक करून ठेवलेलं आहे सर्व. आता टी व्ही वगैरे इथे सर्व पॅक केलेलं आहे.
तिकडे पॅक कर.
हे सर्व आम्हाला जाता जाते वेळी पॅकच करून निघावं लागतं. <laughs> आणि आता आईकडे आम्ही राहणार. हे सर्व येतो तेव्हा पूर्ण सर्व काढतो. आता तुम्हाला तिकडचा व्ह्यू बघायला मिळेल, तिकडचा ब्लॉगिंग बघायला मिळेल. बाबू तिथली विंडो लाव. हां, आणि आम्ही आता मिस करू आता आम्ही हे दिवस. चला पाया पडून घ्या, पाया पडून घे.
ते बंद कर, बंद कर.
लाईट पण गेलेली आहे बरोबर टायमावरती. देवाला नमस्कार करून घेतो.
हे विहिरीचं आमचं काम दोन हजार वीसला स्टार्ट झालेलं आहे. लॉकडाऊनच्या आधी खोदली, खोदायसाठी खोदली म्हणजे रिपेअरचं वर्क चालू होतं. पहिले चिरायची होती, तिला चिरायची काढून आता कॉन्क्रीटची करणार आहोत. हे बघा, बघू शकता तुम्ही. अजून सरकारकडून निधी येणं बाकी आहे. कॉन्क्रीट करण्याचं काम बाकी आहे. दोन हजार वीसपासून वीसला खोदले आहे. हे बघा सर्व डेंजर एवढ्यासाठी आहे की डें गुरा बिरा जाऊन पडू शकतात. हे बघा कसं झालं आहे. आज चार तीन चार वर्ष झाली, निधी अजून आलेला नाही.
चला बाय बाय आमचा रोड.
मी
हां हां राहू दे.
मग अशी तिकडे तिकडे टाकायचं घर बीर आपल्या ह्याचे निघताना ते.
नेहमी नेहमी तेच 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 सकाळपासून व्लॉगिंग नाही केलं, कारण की तेच तेच रुटीन गावचं ते, त्यामुळे तुम्ही सुद्धा बोर होणार आणि मी सुद्धा बोर होईल दाखवायला नेहमीचंच. तर चला आता माझ्या माहेरील माहेरकडील रस्ता. इथे आमचं क्लिनिक आहे गावातलेच, घाडे, पराग घाडे, आणि एकदम जवळ आहे. त्यांच्या नारळाच्या पोपळीच्या बागासुद्धा आहेत.
वरती काय जाऊ.
आणि व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे ही आमची शाळा.
आता आम्ही गणपती जिथे बुक करतो ना तिथे आम्ही थांबलेलो आहोत. आणि आता जाता जाता रस्त्याला आता गणपतीसुद्धा बुक करतो, कारण की जास्त काही फारसे दिवस राहिले नाही आहेत बाप्पाच्या आगमनाला. श्री गणेश कलर्स, गणेश मूर्ती कलाकार. आम्ही दरवर्षी इथेच गणपती सांगतो. आणि सुरुवात झालेली आहे यांची, फक्त कलर बाकी आहे आणि आणखीन बरेचसे गणपती करणं सुद्धा बाकी आहे.
हा कलरला काढले नाही आहेत.
गणपती बुक केलेला आहे, म्हणजे आता ते कलर वगैरे झालेला नाही आहे ना, त्याच्यामुळे ना व्हॉट्सअप करणार कलर झाल्यानंतर. आणि जो आम्हाला पसंत आला त्याचा आम्ही मोबाईलमध्ये फोटो घेतला आहे. आणि कलर झाल्यानंतर आणखीन आयडिया येईल. आणि जर कलर पसंत नसेल तर आम्ही आमच्या पसंतीचा कलर सांगणार, मग ते कलर मारणार त्याला गणपतीला, आणि मग गणपती रेडी होणार आमच्यासाठी, म्हणजे आम्ही बुक केलेले गणपती. तर चला, खूप मोठं काम झालं आमचं.
कोलवली कोलवली
आणि आता इथे लालपरी आली. चला आता तळीवरती थोडं थांबूया, स्टॉप, थोडं काही सामान घ्यायचंय, त्याच्यानंतर मग डायरेक्ट आईकडे. आता थोडा मी पप्पांना फोन करते, फक्त एकच, फक्त फोन केल्यानंतर बोलणार जेवण तयार आहे. आता इथे आत्ताच ऊन होतं आणि आता मस्तपैकी काळे ढग झालेले आहेत आणि किती छान वातावरण वाटतंय. मोकळा रस्ता, बाजूने दोन्ही साईडून हिरवीगार झाडे आणि वरती निळा आणि काळा आकाश. वाव, मस्त मस्त. आता हा आईकडे जाण्याचा हा मध्येच एक फाटा आहे. पाऊस सुरू होणार आहे, असं काळे ढग झालेले आहेत. आणि इथला मधला फाटा आहे तो माझ्या माहेरी.
ही पाठी गेली ती शाळा आईची.
हा काय बाका स्टॉप
हे मामाचं गाव वाकड स्टॉप. हे मावशीचं घर. आता इथून आपण इथला मधला फाटा आहे ना, इथून मधला फाटा आहे ना रस्त्याचा, इथून घ्या.
हे हे
हा इथून घ्या, हा इथून घ्या. मी पण सांगते, पण इथूनच असणार आहे. हाच रोड डायरेक्ट तुम्हाला हॉस्पिटलच्या बाहेर काढेल. डायरेक्शन मी देते कारण की माझ्या घरी जायचं आहे. हा नवीन वेगळा रोड आहे म्हणून यांना मी सांगते. <laughs> ही आहे बौद्धवाडी. ही आमच्या तर इथे सहान आहे.
सहा ना
हा ही बा, ही सहान आहे. आणि आता हा रोड तिथे हॉस्पिटल आहे, हा रोड इथे डायरेक्ट आता बाहेर पडतो. आईकडे आलो तर टायमिंग झालेला आहे जेवणाचा आणि आईचं थोडं कलरचं पण काम चालू आहे घराचं. आज हाफ डे आहे, म्हणजे दुपारनंतर स्टॉप केलाय.
काय पण बोलू नकोस.
आणि <laughs> इथे जेवणासाठी आईने तयार केलेलं आहे
एवढे मोठे मोठे लिंबू.
वडे आणि मटण. आणि मी लगेच खायला पण घेतली इथे.
कलरचं नंतर दाखव ना कलर.
कलरचं नंतर दाखवते. पप्पा इथे आहेत. आता आम्ही जेवून घेतो. शेती नाही होत त्याच्यामुळे काही बैल गाय काही नाही आहे. पण हे असं हे पलीकडे सुद्धा घरं आहेत, बांधत गेलेले आहेत. आणि अशा रस्ता आहे. इथून पाठून येतात ती लोक. कुठे राहिले? इथे छोटीशी मुशी होती, मोठी मुशी तिकडे आहे पुढे, ती छोटी आहे. आणि इथे फोडी झालेली आहे, नांगरणी झालेली आहे. पाऊस थोडा पडला की लगेच नांगरणी करून घेतात. माती भुसभुशीत झाली की काही बाकी आहे. आणि आता थोड्या वेळापूर्वी ना भरपूर पाऊस पडला.
फणस, तो आमचा फणस आहे. त्याला भरपूर सारा फणस लागलेत. बरका आहे, कापा नाही आहे. ही विहीर आहे. <laughs> विहिरीचं पाणी बघूया. हो, पाणी भरपूर आहे आणि खूप खोल विहीर आहे ही. पावसातून वगैरे पाणी असतंच हिला. नाही, उन्हामध्ये उन्हाळ्यामध्ये पण पा पाणी भरपूर असतं. फणस किती लागले तो काढू नका, आहेत. नको नको नको, घेतलेत. अहो इथून चला, नको राहू दे,
इकडून वरून जा, इकडून वाडा नको, पाय देऊ नको पाण्यात, मोकळ्या जागेत जा.
वरतून चला. मोकळ्या जागेमधून मस्त मधला रस्ता आहे, पण भरपूरच पाळा पाचवले.
माझ्या काजू आहे त्या आयांचे काजूची बाग
ही ना
हम्म यावर्षी काय लागले नाही काजू.
लागले नाही
वरून वरून बाबू वरून
काजू, काही काजू लागत नाही. पप्पा तुमच्या लागल्या की नाही काजू?
यावर्षी महिनाभर जाऊ
लागल्या की नाही?
काजू मी लावले.
जंगल सफारी ना स्वर.
ती लांब आहे.
करवंद खाऊ नको आता, पाणी पडलेलं आहे तर.
सर्वांचा
कुठे?
हे बघ इथे करवंद,
जेवण खावण करून खायला लागते.
पाणी पडलेले बघ जा. ते बघ इथे. हा वरती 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 आहे, आपल्या कुंपणाला आहेत ना आबांच्या, आबांच्या बागेत चाललंय.
हा तू
आंब्या आंब्या काजूची बाग, हे काजूची बाग. हा ह्या आंब्याचं नाव आहे रातांबा, कारण की <laughs> मला माहिती आहे, कारण की ह्याचा कलर ना लाल आहे,
खाली पडलेला आहे.
पण खराब आहे स्वर,
चांगला होता. आ- वास बघ ना.
नको पुस जा. हम्म छान आहे
हम्म. हम्म. कशाला होता?
आंबे. पप्पा पिशवी घेऊन आधीच तयार. पिकलेले आंबे खाली पडलेत तर वाऱ्याने, अर्धे वानर खाऊन जातात. वाडा कोणाचं आहे? इथे ना आंबे खाऊन गेलेले आहेत, पिकलेले आंबे पडले ना वाऱ्याने, सगळे वानर खाऊन गेले.
ते होते का आम्हाला निघा
पावसामुळे ना पातेरा हा ओला झालाय.
तुम्ही काढते.
हा हे काजू लागतात का?
हां, थोडे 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 थोडे
सगळे उलागलेत. हे आंबे, कलमी आंबे काढून घेऊन गेलात?
काल घेते थोडी.
अच्छा, पावसाच्या आधी. नंतर काय उपयोग नाही, वानर खाऊन टाकतील. हा काजू केवढा पसरलाय. कलमी आंबे आजी आजी असताना भरपूर लागायचे, त्यावेळी भरपूर खाल्लेले आहेत पप्पा.
हिरवे पण पाडतात ना.
हिरवा आहे तो, हिरवा राहू दे,
ही काजू मस्त काढायला झाली, एकदम झोपले.
झोपून काढता येतील त्या काजूची काजू.
हा बघ एवढं मोठे
हां,
हिरवे पाडले, हिरवे
एकच भेटला पिक्का.
दोन हाय भेटले.
अच्छा,
हिरवे पाडले, वांदर असतात ना, मग वांदर शूटिंग काढायला सांगत.
एवढा मोठा
हे बघ केवढा आंबा होता तो,
हां
ढेरांबा.
खराब झाला.
नाहीतर काय.
हां, हिरवे साहेब हिरवे पडतात. आतून आतून लागलाय तो.
आंबट आहे का रे तो?
बरं आंबा आहे, बरं आंबट नाही.
हा बा
काय
आंबा
घ्या ना
त्या पिशवीत दे तिकडे,
तिथे आंब्याचे भरपूर सारे लागले आहेत या बिटक्या.
हा बघा इकडे पुढे घ्या ना,
पकड जरा,
खाल्ल्यांदा भरपूर
तिकडे वरती लागले.
आबांकडे पिशवीत दे.
जरा आता काढायचा
हा पिक्का आहे,
नाही का?
घ्या तिकडे खाली.
कच्चा आहे.
हे खांब असेल तर भरपूर
हे किती खालपर्यंत लागलेत ना याच्या. हम्म,
अजून आंबा आहे.
आता टेस्ट पण खूप छान आहे आंब्याची. या पकडा
आंबा हातान काढण्यासारखे आंबे.
हा हा खराब वाटते.
बारका आंबा आहे तो, मला वाटलं मोठा आहे.
पकडा, जस्ट पडलेले आहे.
मोठे बा खाली.
भरपूर आहेत वाटतं वरती.
ते वांदर असतात वरती याच्यावर, मग शूटिंग काढायला सांगतो तुला. नाही आले की
झेला झेला झेलाने काढायचे ना
हा
ह्याच्यावर कोण काढणार आहे, कोण नाही काढत आपण.
तसं नाही.
ह्याच्यावरचे आंबे काय, हा आंबा काय चांगला लागत नाही.
चांगला लागतो तो, पण आंबट आंबट आहे तो, पण तो आडीला वगैरे चांगला असेल.
हा हा हा
झेल्याने काढायला पाहिजे.
भाऊ जरा पकड जरा.
झेला आणायला पाहिजे होता ना.
हा ह्याचं ह्याचं झेल्याने खालून काढू शकतो.
इकडे पुढे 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 बघ लागेल.
हां,
हे बेकार आहे, काढून काढायचं डायरेक्ट.
वरचे ढेरा आंब्याचे
इकडे उतरून जा खाली बघतोय
बाहेर पण किती पडले असतील ना.
हे छोटे छोटे आंबे इथे.
हे नाही हो.
हा छोटं झाड आहे ते, तो मोठा आहे. पण आता कसे पाऊस लागला ते पिकत पिकत पिकून फुकट जाणार,
ओ काटा बघा.
पिकून फुकटच जाणार.
मी आता पडलेले आहे ते बघतोय.
मस्त वास येतोय मस्त.
हा
हे बघा, हे काय, हे बघा.
हम्म.
हे का
हो, मस्त वास येतोय आंब्याचं.
पडलं, हे का हे का काय
अलगद पडतायत अगदी काठीने हलवून.
काठी द्या इकडे. हा मोठे
नाही ते पिके आहेत ते पडतील.
स्वर चढ झाडावर.
ए कुठला हा आहे का?
नाही नको.
हा हे बघा, हा
नाही सगळे
हा आला ये
अय्या असे पडतायत,
तयार झाले तो.
तयार झालेले आहेत म्हणून पडतायत.
ये दुसरा बघा आणि तो वरती आहे. हा गेले
ते बघा वरती, हा बघा, तो आहे वरती आहे.
असं झाड थोडं हलवलं तरी पण पडतील ना.
नाही ते हिरवे पण पडतील. मी आता खातो एक आंबा खाल्ला भरपूर.
हा पिका इकडे
हा चीक आलेला आता आहे ना. अरे नको नको
खावा
नाही.
माझ्याकडे नको जास्त.
खावा, टेस्ट करा.
मी खाल्लं नाही अजून, खातोय म्हणजे. हे सगळे वांदर खातात ते पाडतात ना.
गेला असतं ना पण आवड खाल्लं तुला नाही ना स्वर पिशवी पण एवढी मोठी आणली ना.
नको माझ्याकडे नको. हिरवे पडणार सगळे. नाही
नाही पिकलेले असेल तर पडतील ना.
आतून आतून लागला होता.
हा एक पिका इथे बघ. हा बघ, हा बघ, हा बघ इथे आहे बघ.
मग इकडे जातो
हा इथे आहे.
इकडे
भारतीय सांग त्याला खैऱ्याचे काटे लागतील ना, म्हणून इकडे आलो मी.
हम्म.
खैऱ्याचे काटे आहेत तिकडे.
हा इथे
त्याला पण शिकवतो जरा.
इथे फार आहे.
मामाचा.
नाही आंबेच नाही लागले यावर्षी.
अरे
बरोबर पाडला
अरे
पडला.
यावर्षी आंबे नाही लागले.
डागाळलेलं आहे,
आहेत ना थोडेसे, लागले नाही.
डागाळला आहे.
हा
पावसातून आलोय आम्ही, पावसातून.
चढताय,
ते पाय सरेल हा, सावकाश जाऊ.
सांभाळू ना.
हे होणार ना म्हणजे सांभाळून काढावं लागेल.
चढाय जमेल का?
काय त्यांना माहिती आहे, गाव आहे त्यांचं, असं काय नाही.
गाव आहे पाऊस सर, हे सर
अलगद काढलेले चांगले आहेत, अलगद काढलेले चांगले आहेत, तिन्ही निघतील. पडून पडून भारतीय शूटिंग काढण्याचा ठीक आहे.
सांभाळू ना. कच्चे.
पाऊस कायच कर.
हातात हातात घ्या, टाकू नका, टाकू
थांबा थांबा जरा थांबा,
हा काढ, तिकडचं काढतो.
नका.
दोन मिनिटं.
हा हा काढा.
वर स्वर स्वर
पडला तर बेकार आहे.
हा वडा फांदी.
चौकास असती काढतो तू.
हळू
हां ह्या काय खराब, हा खराब नाही झाला.
अरे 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 चीक बी उडेल आहे डोळ्यामध्ये, चीक उडेल आहे डोळ्यामध्ये तो.
इकडे सोबत बाजू
हा हा खरा तयार आंबा आहे.
अजून कुठे?
तो मध्ये बघा, तो पण काढा.
तो नको सोडून द्या तर.
नाही चालेल तो.
दाखव.
मी काजू
करवंद
हा चीक
ठीक आहे.
खायचं असतं चिकासकट, चिकासकट खायचं बेटा.
खायचा, चीक खा.
गोड आहे की आंबट आहे?
सांभाळू ना.
अंगूर आहे ना, अंगूर
मस्त ना अंगुरी.
अंगूर अंगूर.
चला
हे पकडा,
काय चांगला असतो एक आंबा भरपूर नाश्त्याला.
तिच्या काठी घ्या.
हे पकडा.
ठीक आहे, काठी घ्या.
हा <laughs> हो आजोबा आंबा खावा पटपट.
वाजोबा काटे घ्या.
तशी गावाला काठी लागते माहिती का?
हम्म.
सर्व गाडी सर्व लोक गाडी अशी काठी घेऊन फिरतात बाहेर.
तिचा
हम्म
नाव आहे तिचं, मला लक्षात नाही.
पहिलं करवंद
काय पण पानं जास्त नाही खायचे वाटते, पोट दुखते.
ही सकाळची खायची असतात.
आता नाही.
हम्म.
केवढं लाल,
आंबे पण यावर्षी आपण नाही लागलं ना.
मस्त आहे. ही आमची जमीन ही ना, ही
कुठली कुठे लावलंय तुम्ही? लावलंय
पडीक आहे.
नाही केलं नाही काय करायला दिलं दुसऱ्याला.
हा दिले ही हे हे शेत, पण हे नाही केले पप्पा.
केलं हे काय ते काढून इकडे जाणार नंतर.
अच्छा हा,
लांबून करायचे काजूचे. इकडे इकडे तिकडे ते दिसत नाही. लांबून कर पुढे अंगावर तिकडे जावं त्याच्या
नाही थांब, थोडा वेळ करायचा, थोडा वेळ करायचा.
ना.
हम्म.
ते अंगावर उडेल, डोळ्यावर उडेल, हातावर उडेल, कशी भीती वाटते. डेंजर आहे ते.
हम्म.
हा
हे अशा अशा वाजतात, त्याच्यामध्ये वाजतात. आहेत का दोन तीन काजू?
काय झालं संपल्या, थोडेच घेतले मी. होऊन जातो ना याच्यात, प्रॉपरली होत नाही.
मार्केटला निघालोय आम्ही आता, छत्री सोबत आहे.
<laughs> रोड खतरनाक आहे. <laughs> ही पेरणी झालेली आहे. पाऊस धोधो कोसळला. आमच्या इथल्या इथे ना नाक्यावरती फेमस वडापाव राडे. आता ती चव राहिली नाही पण.
हम्म, हे बघ ते चिकन.
हो हो, परत फिरवा बाबा, चिखलात पाडाल नाही तर.
अरे
हे मोठं हॉस्पिटल आहे. कोणी जाणार नाही वरती. या रोड रोड बिलकुल प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे त्या रोडकडे. हे बघा, इथून ना खूप सारी रहदारी होते, गाड्या, मोठ्या मोठ्या बसेस, ट्रॅव्हल्स वगैरे, पण रोड हा असाच भयानक. पप्पा म्हणालेच की रोड खराब आहे, घाण होणार, हळू घ्या बाबा. असा हा रोड आहे. किती वर्ष झाले हा रोड असाच आहे. बनत का नाही काय माहित नाही. रोड चांगला हॉस्पिटल वगैरे बनलंय, रोडला काय झालं बनवायला? हो, येताना इथून नको बाई. माडाच्या बन.
पांगारी चिपळूण, चिपळूण पांगारी, चिपळूण पांगारी, चिपळूण, चिखली, वडद, गिमवी, मुडर, मुंडर. काय?
सात वाजलेत आणि एवढा उजेड. चला.
बाबा शॉर्टकट बघतो मला.
जेवण रेडी आहे आणि हे चिकन फ्राय, चिकन फ्राय केलेलं आहे. चला, व्हिडिओ इथेच एंड होतोय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आजचा गाव कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.